हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता सकाळची चहा चालू आहे. प्रांजल आजारी आहे, प्रांजलला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. तर चहा वगैरे पिणार आहे. हे बघा, इथं आहे प्रांजल. नाही नाही, तुला नाही बाबू, तुला नाही, आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे ना. हां, चहा पिणार तू? तर प्रांजल आजारी आहे, प्रांजलला जायचं आहे हॉस्पिटलला घेऊन. मी झाले, आता प्रांजलचे पप्पा झाले, आता प्रांजल पण झाली. सगळ्यांना आजारी आजारी आजारी. तिथं तिची बॉटलमध्ये पाणी घ्या, गरम केलेलं आहे, फेकून दिलं ते, दुसरं भरलं.
कोणतं हे आहे ना.
पाणी गरम करूनच पितोय, तरी पण आजारी पडली प्रांजल. आम्ही गणपती बघायला गेलो होतो, तिकडं प्रांजलच्या पप्पांनी प्रांजलला खाऊ घातली आईस्क्रीम आणि त्याचा हा परिणाम झालाय. कोणत्या सीझनमध्ये काय खायचं ते पण नाही समजत तुम्हाला.
चला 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 वाता नका हे कर कर बंदी.
वाता का खरं बोललं मग आता लगे करा म्हण. आम्ही गणपती बघायला गेलो पुण्यात आणि तिने आईस्क्रीम खाल्ली आणि त्याचंच लगेच सर्दी खोकला सगळं झालंय, कफ झालाय, ताप पण येतोय.
साडे अकरा झाले, आवरा.
तर चला जाऊया आता प्रांजलला घेऊन हॉस्पिटलला.
बाबड्या माझा मोबाईल ग.
इथं चहा उकळतोय, इथं दूध तापतंय, इथं भांडे धुतलेले ते सगळे लावायचे.
हं? मोबाईल कुठे माझा?
तर आता ते सगळं बाकीचं काम नंतर करूया. चला पहिले चहा पिऊन प्रांजलला घेऊन जाऊया हॉस्पिटलला. चेक केलं आहे तुझा प्रांजल हॉस्पिटलमध्ये?
पण आता परत करायला लागणार.
परत करायचं आहे.
हम्म.
हे जंतनाशक संपूर्ण बाटली एकदाच द्यायची आहे, सहा महिन्यातून एकदा. पूर्ण बरी झाली ना तू, मग द्यायचे सांगितले.
हम्म. हम्म.
हे बटन दाबायचं आणि इथं टाकायचं.
अरे गोळ्या कुठे दिल्या एवढ्या?
इथून.
बटन दाब ना.
थांब.
करा, वरती करा हात. हां, कर खाली आता हात, दाबून धरायचं असं. ठीक आहे, राहू दे राहू दे, होतंय. त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव. ताप एक खूप ताप आहे ग तुला, म्हणून प्रांजलसाठी फ्रूट्स पण आणले.
हे पा.
अरे वाजूपर्यंत ठेवायचं असतं ते वाजतं, तसं नाही. <laughs> काय वरती आता. हां, ते वाजणार मग ते वाजल्यावरतीच बाहेर काढायचं, असं कधी पण नाही. ड्रॅगन फ्रूट्स आणले, किवी आणली, पपई, हे सगळं खायचं आहे. ॲपल तर आहे घरात, आणि बाकीचे गोळ्या औषध पण दिलं आहे त्याच्यासाठी. हे नाही आहे ना नाकात टाकायचं, हे ते सगळं औषध दिलं.
मग कधी वाजणार?
हा, वाज वाजेपर्यंत ठेवायचं, हलू नको त्याला.
कोरडं नाही मला होतं ना आपल्याकडे आता त्या दिवशी आणलेलं.
हा, तापाचं संपलं औषध.
संपलं.
हां, एकच झाकण राहिलं होतं फक्त. आणि याचं पण अर्धी बॉटल झाली आहे.
डिस्काउंट देत नाही राव हे लोक.
हे नाही ते डिस्काउंट वगैरे काय.
मग हे तर आहे मुलांना ते हे नसतं घेतलं, हे नसतं हे घेतलं असतं तरी चाललं असतं फक्त.
परत परत तेच करायचं का?
आणि गोळ्या घ्यायच्या होत्या फक्त, हे नसतं घ्यायचं. हे तर भेटतं ना, हे तर भेटतं रे, याच्यावर डिस्काउंट भेटतं आपल्याला.
नाकात टाकायचं आहे ते. ठीक आहे, जाऊ दे, राहू दे आता जिथून आणलं ना.
हम्म.
आताच आता प्रांजलला हॉस्पिटलमधून आणलं आहे.
ते वीस रुपयाचं आहे.
वाजू दे त्याला, वाजलं नाही अजून. तर तिचं ताप जास्त होता एकशे एक, त्याच्यामुळे लवकर नंबर लागला तिचावाला ताप असल्यामुळं. तर चला आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, मी स्वयंपाक बनवते. दादा येत आहे गावाकडून आणि माझा भाऊ पण येतो आहे. तर मामा येणार ना प्रांजलाच?
हो.
मग मज्जा.
एकोणावीस रुपयाची बाटल आहे फक्त.
तापाची एवढी स्वस्त?
हम्म? नाही रे, तापच नाही, खोकलीची.
तर चला आता मी पटापट स्वयंपाक करून घेते.
बिल.
इकडे बसली आहे प्रांजल. प्रांजलचे आजोबा आणि प्रांजलचे मामा आलेले आहे. तर याच्यामध्ये प्रांजलला टोस्ट आवडतात हे छोटे छोटे, म्हणून मम्मीने टोस्ट पाठवले. कढईत बसत असत्या का? ए उठ उठ उठ. मम्मीने कढई पण पाठवली आहे. याच्यामध्ये मला ती भे तिकडची भेळ खूप आवडते म्हणून भेळ पण पाठवली आहे. सोनू ते घे भोपळे इकडं. हां, हे दोन भोपळे पण पाठवले. त्याच्यानंतर हे काय आहे? भेंड्या आणि शेंगा. एवढ्या भेंड्या एवढ्या शेंगा आहे. अरे बापरे, निवडावं लागेल ना. गवार आणि निवडावं लागेल आता हे. याच्यामध्ये हिरवी मिरची, याच्यामध्ये हिरवे मूग आणि याच्यात ढवळे हरभरे. या पिशवीत काय ग? काय का याच्यात?
तांदूळ.
याच्यामध्ये पाठवले रेशनचे तांदूळ. आता या गोणीमध्ये काय एवढं? त्यात काय?
कांदे,
त्याच्यात त्याच्यात
कॅन्डी.
त्यात बाजरी,
त्यात बाजरी. याच्यात काय काय याच्यात?
कांदे,
काढा खाली,
सगळे घाण आहे.
झाडून घेता येईल ना आता. इथंच सगळा कचरा होणार आहे, सगळीकडे थोडा कचरा करायचा.
पुसून घ्यायला ते सगळे घाण आहे.
हा पुसून काढता येईल परत.
कांद्याचे कटोरा आण मागून होय.
याच्यामध्ये ना कांदे आणि भुईमुगाच्या ओल्या शेंगा आहे.
शेंगाचा कुठे कुठे
तर असलं काही. आणि तिथलं जे लावली गोणी तिथं गव्हाची गोणी आणली एक. तर असलं काही पूर्ण सामान आणलेलं आहे. दादा असं तर दादाला एकट्याला नसतं आणता आलं एवढं, पण भाऊ आला आहे ना, त्याच्यामुळे मग त्याने सगळं काही आणलं आहे.
ते फोडून बघू आपण आता. मम्मी, इकडे दाखव ना.
आता आपण याला खोलून बघू कशी वे. तर आता टेस्ट आवडली तर तुम्हाला मी खायची असणार तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
हां,
बाय.
अरे अरे अरे, इथून खोलाय. तुला खायची आहे का? तू खाणार आहे का?
थोडं खाऊन खाऊन बघते थोडं.
तू
चटणी असेल तर काय करू मग?
चटणी नाही आहे त्याच्यात, सुकी भेळ आहे ती, ओली भेळ नाही आहे. पप्पानी खाल्ली आताच थोडीशी. पापडी पापडी काढून खा. चांगली आहे. बरं वाटतंय का तुला आता? ताप आहे का? कमी झाला बघ ताप लगेच गोळ्या औषधाने. कढई बघू, कढई पण छान आहे. मला लग्नामध्ये मम्मीने कढई घेतली होती, ती कढई पूर्ण आहे ना आतमधून आहे ना अशी काळी व्हायची, लोखंड मिक्स होतं त्याच्यामुळे मग ती देऊन टाकली. म्हणून मला मम्मीने आता ही कढई घेतली. तशी मी पण घेतलेली आहे माझ्याकडे, मम्मीने पण पाठवल्या. खालीच टाकावं लागेल ना निवडायला.
निवडलेलेच भरलेलं असणार का त्यांना डायरेक्ट असेच भरले.
हां टाका. अहो कचरा वगैरे आहे बघा त्याच्यामध्ये तरी पण.
त्यांनी सगळे खराब खराब काढून टाकले.
हां आपल्याला निवडून निवडून दिले मोठे मोठे आहे की नाही.
खराब खराब काढून घेतले. ओ
शेंगा शेंगा किती दिल्या, ओल्या शेंगा.
कोणाच्या या सांगा.
काय मम्मी त्यांचे इथं किती किलो महाग आहे बापरे. आम्ही पन्नासला अर्धा किलो आणलेला इथं. केवढ्या शेंगा असते हो या? हजार रुपयाच्या, पाचशे रुपयाच्या केवढ्याच्या असते ना?
ते वरले झाले का?
हजार रुपयाच्या तर असते नाही ना? दहा किलो भरती ना शेंगा त्या. काय हो? आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे. दादा आणि प्रांजलचे मामा पण आले आहेत त्यांचं. तर प्रांजलचा मामा काय अजून जेवला नाही, कारण की त्याला उलटी वगैरे होत होती गाडीत. आणि इकडं प्रांजल. कालचा जो ब्लॉग आहे तो आज दुसऱ्या दिवशी कंटिन्यू होतोय. तर काल गणपती बघायला गेले, त्याच्यानंतर मग काय ब्लॉगिंग काढलं नाही आणि मोबाईल पण माझा घरातच राहून गेला होता. आणि मग स्वयंपाक वगैरे त्याच्यामुळं मग संध्याकाळचा ब्लॉग मी काय घेतला नाही. आणि प्रांजलला पण बरं वाटत नाही आहे अजून, पाहिजे तेवढं बरं नाही आहे तिला. संध्याकाळी म्हणजे रात्री खूप उलट्या वगैरे झाल्या आहे आणि आता औषध वगैरे दिलं आहे तिला. तर ती आता उठली आहे आणि तिला आता खायचं आहे, उपीट खायचं आहे. बाकीचं दुसरं तर चपाती भाजी खायला नको म्हणते आहे, तर त्याच्यासाठी मी आता इथं उपीट बनवते आहे. स्वयंपाक वगैरे पण झाला आहे. भावाने जेवण केलं आणि तो गेला शॉपमध्ये यांच्यासाठी पण टिफिन घेऊन, कारण की आज यांना मी पण टिफिन लवकर काही दिला नाही, कारण की प्रांजल रात्री उलट्या करत होते आणि माझी पण झोप झाली नव्हती. मग मी पण उशिराच उठले, आठ साडेआठ नऊ वाजता उठले पार. त्याच्यामुळे तिची पण काही झोप नाही, माझी पण काही झोप नाही. <clears throat> मग उठले नऊ वाजता, साडेनऊला पाणी जातं, फटाफट पाणी वगैरे भरलं, आंघोळ वगैरे केली आणि चहा नाश्ता देवपूजा सगळं झालं आहे. अजून माझे केस केस धुतले आज सगळे ओले ओलेच आहे, अजून केस सुकवायचे, केस विचरायचे. तर चला म्हटलं आता प्रांजलसाठी बनवूया उपीट, तिला खाऊ घालते. परत तिला थोड्या वेळाने गोळ्या औषध द्यायचे तीन टाईम. आणि काल थोडा उशीर झाला होता गोळ्या औषध द्यायला, पण काल गोळ्या औषध दिल्यानंतर तिला बरं वाटलं होतं, पण रात्रीतून तिला परत ताप, थंडी आणि उलट्या वगैरे व्हायला लागले. तर बघू आता आजचा दिवस जर बरं नाही वाटलं तिला, परत उद्या पण असंच कंटिन्यू जर राहिलं तर उद्या तिला परत हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. है ना प्रांजल, बोल ना थोडंसं, बरं वाटत नाही आहे? सुकून गेले पूर्ण, पूर्ण सुकून गेली प्रांजल. कशी दिसती ग, लुकडी झाली ग, खात नाही काय नाही. रात्री बोलली गोड शिरा खायचंय, तर तो केला होता रात्री आणि तो पण नाही खाल्ला. भंडाऱ्यामध्ये तिकडं मंचुरियन राईस चालू होता वाटायचं, तोच घरी घेऊन आली, तो पण नाही खाल्ला.
अजून टाक ना.
नको, बस झालं, तुझ्या पुरतंच पाहिजे ना, कोणी नाही आहे दुसरा खायला परत उरलेवर.
नाही ग, खाणार मी.
हां हा तेवढा संपवू आपण, मग दुसरा करू.
तू खा माझ्यासोबत.
हां परत जास्त केला ना परत पडून राहतो, म्हणून मी थोडासाच करते. तर बाकीचं माझं आता भांड्याचं तर पूर्ण राडा बाकी, इकडं पूर्ण भांडे पडले आहेत स्वयंपाकाचे, जेवणाचे. पहिले आता हिचं आवरते, नको असं हात घालू, गरम लागेल. पहिले आता हिचं आवरते, हिला खाऊ घालते, हिला गोळ्या औषध देते. तर आजचा ब्लॉग मी थो थोडासा शॉर्टकट घेणार आहे. तर कालचा ब्लॉग मी आज इथं एंड करते. तर चला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.